स्वरतरंगच्या कलाकारांनी केले रसिकांना मंत्रमुग्ध. इचलकरंजी येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात काल स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या कलाकारांनी जोडी तुझी माझी या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे छान नेटके नियोजन करून उत्कृष्ट गाणी गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. तेराशे अठ्ठ्याण्णववा कार्यक्रम करताना कलाकारांनी रसिकांच्या ओठावरती रुजी घालवणारी गाणी सादर करीत वाहवा मिळवली. यापेक्षा एक चढत्या क्रमाने होत असणारी गाणी प्रेक्षकांना आनंद देणारी ठरली. असेच स्वरतारा स्वरतारांच्या माध्यमातून वरचेवर कार्यक्रम व्हावेत असे बरेच रसिकांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या कार्यक्रमाला प्रायोजकांनी भरघोस पाठिंबा देत कलाकारांना प्रोत्साहन दिले. हर हर शंभूने गाण्याची सुरुवात झाली. पहिलेच गीत अतिशय प्रभावीपणे सादर केले. मराठी, हिंदी, नवी आणि जुनी अशा गाण्यांची मिश्र मिश्र करून रसिकांना खिळवून ठेवण्याचे काम स्वरतरंगच्या कलाकारांनी अतिशय प्रभावीपणे केले. यामध्ये आजा सनम, गाता रहे मेरा दिल, पन्ना की तमन्ना, चांद माता ओ ओ मेरी जान अशा पर अशा तऱ्हेच्या एकापेक्षा एक सरस गाणी गाऊन कलाकारांनी आपला ठसा उमटवला. संगीत क्षेत्रात कोरे परिवाराचे नाव आदराने घेतले जाते. सर्व सदस्य शास्त्रीय संगीताचे भोगते असून वरिष्ठ लेवलला हे कार्यरत आहेत. बहात्तर राज्यस्तरीय पुरस्कार व दोन रा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त कोरे परिवार हे पंचक्रोशीत सर्वज्ञ आहेत. या क्षेत्रातले त्यांचे योगदान वाखण्यासारखे आहे. नवोदित कलाकारांना तयार करून त्यांना व्यासपीठ मिळवून देणे हा त्यांचा ध्यास आहे. आजपर्यंत हजारो हजारो कलाकार कोरे परिवाराने तयार केले आहेत. यामध्ये काही राष्ट्रीय तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकारही तयार आहेत. यांचा अभिमान वाटतो असे कोरे सरांनी सांगितले. वर्षातून किमान दोन ते तीन कार्यक्रम रसिकांसाठी मोफत करणारी एकमेव संस्था स्वरतरंग अकॅडमी आहे अशी रसिकात बोलले जात आहे. कार्यक्रमाचा आनंद रसिकांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता. या कार्यक्रमासाठी समाजातील मान्यवरांनी चांगले आर्थिक सहकार्य केले होते असेही कोरे सरांनी नमूद केले. नवोदित कलाकारांनी गायन शिकण्यासाठी संपर्क साधावा असे आवाहन या निमित्ताने ग्रामदेवताशी बोलताना कोरे सर यांनी केले.
पत्रकारितेतील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल शाल श्रीफळ फेटा देऊन श्री सखाराम जाधव सर यांचा व इतर प्रायोजकांचा सत्कार करण्यात आला. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.
आहेत. सावंत यांना खास करून पाचारण करण्यात आलेलं आहे. आणि साऊंड इंजिनियर जे आवाजाचे क्वालिटी चांगली आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खास कोल्हापूरहून अनुभव इथं आलेले आहेत, त्यांचे आम्ही स्वागत आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण कौतुक करूया. केलेले आहे आणि जाहिरातीच्या माध्यमातून हा होणारा जो खर्च आहे हा खर्च आपण थोडासा बाजूला करतोय. खऱ्या अर्थानं हा तेराशे अठ्ठ्याण्णवा कार्यक्रम आज आम्ही करताना मला अभिमान वाटतोय की इचलकरंजी आणि परिसरामध्ये नवीन कलाकार घडले पाहिजेत आणि घडलेले कलाकार लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळणं हे फार आ फार का आज ही सगळ्यात मोठी गरज असे मला वाटते. आणि यासाठीच किमान वर्षातून चार कार्यक्रम स्वरतरंगच्या माध्यमातून या श्रीमंत नाबा घोरपडे व्यासपीठावरून कलाकार उदयाला येण्यासाठी हा सातत्याने प्रयत्न आम्ही करतोय. शास्त्रीय संगीत, क्लासिकल, सेमी क्लासिकल अशा सगळ्याच पद्धतीचं ट्रेनिंग स्वरतरंग संगीत अकॅडमी देते. आणि आजकालचा हा एक ट्रेंड आहे की करावके, फक्त गाणंच महत्त्वाचं नाही आहे, गाण्याबरोबर एक चांगला माणूस रुजणं हाही तितकाच महत्त्वाचा भाग आहे. असा सर्वांगीण विकास त्या कलाकाराचा झाला पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून एक.